नमस्कार शेतकरी मित्रांनो, PM किसान योजनेचा 19वा हप्ता शेतकऱ्यांना कधी मिळणार? आत्तापर्यंत 18 हप्ते शेतकऱ्यांना मिळालेले आहेत. जर ज्या शेतकऱ्यांना जर पाठीमागील हप्ते मिळालेले नसतील त्यांनी आपलं KYC असेल, फिजिकल व्हेरिफिकेशन असेल किंवा आधार कार्डला बँक अकाउंट नंबर लिंक करणं असेल, ह्या गोष्टी त्या ठिकाणी क्लिअर करून घ्या, जेणेकरून जो काही पुढील 19वा हप्ता आहे तो तुमच्या अकाउंटवरती त्या ठिकाणी जमा होईल. PM किसान योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना वार्षिक जे 6,000 रुपये मिळतात ते 4-4 महिन्याच्या टप्प्याने 2-2 हजार रुपये त्या ठिकाणी दिले जातात. तर 18वा हप्ता हा ऑक्टोबर महिन्यामध्ये त्या ठिकाणी शेतकऱ्यांच्या अकाउंटवरती जमा करण्यात आला होता. 5 ऑक्टोबरपासून त्या ठिकाणी शेतकऱ्यांच्या अकाउंटवरती पैसे जमा होण्यास सुरुवात झाली होती. त्यामुळं फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यामध्ये त्या ठिकाणी 19वा हप्ता जमा होऊ शकतो. पुढे मागे होऊ शकतं, कारण 4-4 महिन्याच्या टप्प्याने त्या ठिकाणी हे पैसे शेतकऱ्यांना भेटत असतात. त्यामुळं जानेवारीच्या शेवटच्या आठवड्यामध्ये किंवा फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यामध्ये त्या ठिकाणी शेतकऱ्यांना हा 19वा हप्ता त्या ठिकाणी भेटू शकतो. पण जर तुम्ही सगळी कागदपत्रं ओके असतील, तुमची KYC झालेली असेल, तुमचं फिजिकल व्हेरिफिकेशन ओके असेल, DBT त्या ठिकाणी ओके असेल, तर तुम्ही तांत्रिकदृष्ट्या त्या ठिकाणी हप्ता घेऊ शकत नसाल तर त्या ठिकाणी तुम्ही नोडल अधिकाऱ्यांशी त्या ठिकाणी संपर्क साधा. तालुका स्तरावरती असेल, जिल्हा स्तरावरती नोडल अधिकाऱ्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. त्यांच्याशी संपर्क साधून तुम्ही तुमच्या समस्येचं त्या ठिकाणी निराकरण करू शकता आणि समस्येचं निराकरण केल्यामुळे तुम्हाला पुढील हप्ता तो त्या ठिकाणी जमा होऊ शकतो. आणि जर PM किसानचा हप्ता तुम्हाला जमा जर झाला तरच तुम्हाला नमोचा हप्ता त्या ठिकाणी जमा होणार आहे, कारण PM किसानच्या धर्तीवरती जे पात्र शेतकरी आहेत तेच नमो शेतकरी योजनेसाठी त्या ठिकाणी पात्र आहेत. अशी महत्त्वपूर्ण माहिती होती मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि आपल्या शेतकरी मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.